69वा महापरिनिर्वाण दिन, बाबासाहेबांना अभिवादन, मिरजमध्ये मानवंदना. मिरज शहरात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. सामाजिक समता, बंधुता आणि संविधानिक मूल्याचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांसह विविध समाज घटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी मिरज दर्गा खादिम जमातचे असगरभाई शरीक मसलत, माजी नगरसेवक यंगाप्पा शेट्टी, स्वर्गीय अहमद बादशाह कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे उपाध्यक्ष गुलाब रसूल शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते अकबरभाई सय्यद उपस्थित होते. सर्वांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्मरण केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी बाबासाहेबांच्या समाज परिवर्तनाच्या विचारांची आठवण करून दिली. शिक्षण हेच खरे स्वातंत्र्याचे शस्त्र, मनुष्याला मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार आणि समाजातील दुर्बल घटकांना न्याय देणे हा राष्ट्राचा मूलमंत्र. बाबासाहेबांनी दिलेल्या मूलभूत तत्वांचा विशेष उल्लेख करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. आजही बाबासाहेबांचे विचार देशातील प्रत्येक नागरिकांसाठी मार्गदर्शक असून समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यांसाठी कार्य करण्याची प्रेरणा देतात, असा संदेश या कार्यक्रमातून गुलाम रसूल शेख यांनी दिला. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.